आमच्या गावात अजून आम्हाला काय दिसायलाच नाही. त्यांनी केलेला त्यांचा विकासच आम्ही अजून काही बघायला नाही.
की नेता म्हणेल ती पूर्व दिशा नाही, तर लोक म्हणेल ती पूर्व दिशा.
जी महिला कधीही राजकारणात ॲक्टिव्ह नव्हती, जी कधी समाजकारणात ॲक्टिव्ह नव्हती, अशा एखाद्या महिलेला फक्त पुतळा बनवून पुढे आणायचं.
शीतलताई फराकटेंनी जे बंड पुकारलं खरोखरच अन्यायाला वाचा फोडणार आहे.
कोल्हापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा बिगुल अखेर वाजलेला आहे आणि मी आता आली आहे बेलवळे बुद्रुक, तालुका कागल या ठिकाणी. या गावातलं अटीतटीचं राजकारण सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे आणि तालुका कागल म्हटलं की राजकीय समीकरणं ही सारखी सातत्याने बदलत असतात. तर सध्या मी आली आहे बोरवडे मतदारसंघामध्ये. तर इथला जो मतदारसंघ आहे तर तुम्हाला माहिती असेलच की 3 गट एका ठिकाणी आणि शीतलताई फराकटे म्हणजे मंडलिकांचा गट हा एकटा पडलेला आहे. त्यामुळे राजकीय समीकरणं बदललेली आहेत आणि आता माझ्यासोबत या गावातले, या मतदारसंघातले काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आता मी थेट संवाद साधते आहे. बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघ जो आहे तर तिथली राजकीय समीकरणं ही सातत्याने बदलत असतात. नेहमी अटीतटीचा संघर्ष करावा लागतोय आणि या मतदारसंघातून ज्या शीतलताई फराकटे ज्या उमेदवार म्हणून रिंगणामध्ये उभे आहेत तर त्यांनी सुद्धा बंड पुकारलंय, तर याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
शीतलताई फराकटेंनी जे बंड पुकारलं खरोखरच अन्यायाला वाचा फोडणार आहे. सदाशिव मंडलिकांचा विचार कागल तालुक्यात रुजला, ते बंडामुळेच रुजला आणि तिने संघर्षाची धार तेजत ठेवली. मग शीतलताई फराकटेंच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्या एका महिलेवर अन्याय झाला आहे आणि त्या अभ्यासू हुशार असल्यामुळं जनता त्यांच्या पाठीमागं आणि तरुण पिढीसुद्धा आज उभा राहिली आहे. त्यांच्या निकालामध्ये फार अडचण येईल असं मला वाटतं.
आताचं चित्र राजकीय जे आहे तर ते थोडंसं बदललेलं आहे. मग त्या शीतलताई फराकटेंना या मतदारसंघातून यश मिळेल का?
नक्की, कारण अखंड महाराष्ट्राने आता ओळखलेलं आहे की ज्या महिलांच्या बाबतीत एकनाथभाई शिंदे जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी लाडकी बहीण योजनेसारखी योजना आणली आणि भारतात सगळ्या महिलांच्याबद्दल एखादा नेता किती सेन्सिटिव्ह असू शकतो याचा माइलस्टोन तिथे त्यांनी सेट केला होता. पण त्याच एखाद्या महिला आरक्षण असलेल्या मतदारसंघामध्ये एका पुरुषी नेतृत्व असलेल्या माणसांच्याच घरात उमेदवारी द्यायची, जी महिला कधीही राजकारणात ॲक्टिव्ह नव्हती, जी कधी समाजकारणात ॲक्टिव्ह नव्हती, अशा एखाद्या महिलेला फक्त पुतळा बनवून पुढं आणायचं आणि खरोखर ज्या महिलेने गेली 15 वर्षे पक्षासाठी स्वतःचं घरदार लहान मुलं सोडून पक्षासाठी योगदान दिलं, जिने पक्षाच्या सभा गाजवल्या, अशा प्रत्यक्ष महिला भगिनीला न्याय द्यायची वेळ ज्यावेळेला आली होती त्यावेळेला या पुरुष धार्जिण्या परिस्थितीत असलेल्या नेते मंडळींनी स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र येऊन जे काही गट निर्माण केलेत तर ते गट एकत्र नाही आलेले, ते फक्त नेते एकत्र आलेत. गट जिथले तिथं मंडलिक साहेबांच्या विचारावर थांबून आहेत. त्यामुळं खरोखर महिला भगिनींच्या वरती, महिला भगिनींच्या नावानं राजकारण करणाऱ्यांच्या वरती आणि तो अन्यायाची वाचा पुढं चालू ठेवणाऱ्या नेत्यांवरती खरोखर सूड उगवण्याची वेळ आता आलेली आहे. आणि म्हणून शीतलताईंच्या पाठीशी 100% या बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील महिला भगिनी असतील आणि मतदार राजा असेल हा 100% त्यांच्या पाठीशी उभा राहणार. याचं चित्र आत्ताच सोशल मीडिया असेल किंवा ग्राउंडवरती गावागावांमध्ये जी चर्चा चालू आहे त्याच्यामधून जाणवतंय की इतर पक्षांचे जे मतदार होते ते मतदार सुद्धा उघडपणे शीतलताईंच्या प्रचारात तुम्हाला दिसतील. त्याच्यामुळे शीतलताईंचा हा जो पॅटर्न आहे हा 100% राज्याला दिशा देणार ठरेल. आणि एखाद्या महिलेने ताराराणीसारखं बंड ज्यावेळेला पुकारलं जातं त्यावेळेला त्या बंडाची पार्श्वभूमी याच कोल्हापुरातून होती. त्यामुळे याच कोल्हापुरातील हे बंड अखंड महाराष्ट्राला खरोखर महिला काय असते याची दिशा आणि दशा दाखवेल.
नक्कीच तुम्ही म्हणालात तो मुद्दा सुद्धा करेक्ट आहे, पण आता हे बंड वगैरे पुकारलं तर आहेच आणि नक्कीच त्यांना यश मिळेलच.
मंडलिक साहेबांनी त्यावेळी केलेलं म्हणजे एक हे आहे की बाबा उपकार आहेत आमच्या गावावर आणि तेवढं काय मला म्हणता येणार नाही थोडा याची हे, पण मी तुम्हाला एक सांगतो की या मतदारसंघामध्ये असं आहे की नेता म्हणेल ती पूर्व दिशा नाही तर लोक म्हणेल ती पूर्व दिशा, असं म्हणजे या आता मतदारसंघामध्ये आहे काय. आणि आता तुम्हाला मी एक सांगतो की बाबा निवास पाटील आणि शीतलताई फराकटे यांना आम्ही एक चांगल्या पद्धतीनं मतदान करून आमच्या गावातनं एक जास्तीत जास्त लीड देऊन या बोर्डे मतदारसंघातनं विजय करणार, त्यात काही विषयच नाही, विजय करणार म्हणजे करणार, एवढंच मी सांगतो.
नक्कीच. आता यांनी सांगितलं की गावातलं चित्र जे आहे राजकीय तर ते बदललेलं आहे, लोक म्हणतील तसं इथं घडणार आहे. तर मग लोक म्हणल्यानंतर आपल्या विकास कामं तर व्हायलाच पाहिजे. तर मगाशी मी त्यांना विचारलं होतं की कसबा वाळवेचं जे पाणी आहे ते दूधगंगा पात्रामध्ये मिक्स होतंय, पाणी प्रदूषण वाढलंय, तर त्याच्यावरती मला ऐकायला आवडेल.
कसं आहे, पाणी प्रदूषण वाढलंय त्या गोष्टीला हे राजकीय सत्ताधारी कारणीभूत आहेत, कारण लोकांचं आरोग्य हे धोक्यात यायला लागलं आहे.
बरोबर.
वाळव्यापासून खालच्या लोकांचं म्हणजे बाचणीपर्यंत किंवा त्यापासून खालच्या लोकांचं कावीळ, साथीचा आजार हे पूर्णपणे लोकांना व्हायला लागलेत आणि सत्ताधाऱ्यांचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आणि आम्हाला ह्याद्वारे सांगू इच्छितो की सत्ताधाऱ्यांनी याच्या कटाक्षपणे लक्ष द्यावे आणि लोकांचं, मतदारांचं आरोग्य जे धोक्यात चाललंय त्याची काळजी घ्यावी.
तर आता आरोग्याची जी काळजी आहे तर ती आपण सगळेजण आपल्या आपल्या परीनं आपण घेतच असतो, पण तरीसुद्धा आता गावाचा विकास म्हणजे या सगळ्या नेत्यांच्या हातामध्ये असतोय. तर मला सांगा की या आधीचे जे जिल्हा परिषद माजी सदस्य जे होते तर त्यांनी आरोग्यासाठी किंवा ती लोकांना सेवा देण्यासाठी काय काम केलंय का, त्यांची भूमिका कशी राहिली होती या आधी?
नाही, त्यांची भूमिका अशी काय कामाचं वगैरे काय असं नाही. आमच्या गावात अजून आम्हाला काय दिसायलाच नाही, त्यांनी केलेला त्यांचा विकासच आम्ही अजून काय बघायला नाही. त्यामुळेच आता ह्या आमच्या गावातल्या लोकांनी आता ठरवले की उमेदवार नवीनच पाहिजे आहे. त्यामुळे आता ह्या उमेदवार आमचा जुना त्याचा विकास आम्ही बघितला असता तर विकास तुम्हाला सांगितला असता. विकास बघितल्यानंतरच सांगतात, विकास बघायच्या आधी काय आम्ही सांगू शकत नाही. म्हणूनच आता परिवर्तनाची लाट आहे. शीतलताई चांगल्या उमेदवार आहेत, त्यांना आम्ही पाठिंबा देणार. आणि निवासदादा पण बातमीचे आहेत, ते पण चांगले आहेत, त्यांना आमच्या गावचा पूर्ण पाठिंबा आहे.
तर आता काकांनी सांगितलेलं आहे की गावामध्ये थोडीशी परिवर्तनाची लाट जी आहे तर ती त्यांना हवी आहे. तर गावकरी म्हणून त्यांनी त्यांचे जे प्रश्न होते तर ते त्यांनी सांगितलेले आहेत. पण तुम्हाला जे आत्ता निवडून येणारे जे शीतलताई फराकटे आहेत असं तुम्हाला वाटतंय की त्या निवडून येणार आहेत, तर त्यांच्याकडून भविष्य काळामध्ये अजून काय अपेक्षा आहेत तुम्हाला, काय सांगाल?
महिला
अपेक्षा काय भरपूर. आता काय त्यांनी काय योजना, आता जे त्यांनी वचननामा काढला आहे त्याप्रमाणे ते पूर्ण करतील.
नक्की असं वाटतं?
नक्की गॅरंटी आहे.
अच्छा, वचननामामध्ये तरी काय
हे काय 1500ची 2100 लाडकी बहीण योजना, आरोग्याचे म्हणा, पाण्याची हे तुमचं आता शुद्ध शुद्ध पेयजल हे ते त्यांनी त्यांच्या वचननाम्यात दिले, ते पूर्ण करतील.
नक्कीच. तर काकांनी सांगितलेलं आहे आणि इथल्या ग्रामस्थांनी पण सांगितलेलं आहे की परिवर्तन जे हवं आहे तर ते गावासाठी आता महत्त्वाचं आहे आणि इथं लोक म्हणतात तसंच होतं, नेते म्हणतात तसं काहीच होत नाही आहे. त्यामुळं हा मतदारसंघ जो आहे तर तो थोडासा याच कारणांसाठी वेगळा ठरतोय.